मंडळी, यंदा माघ पौर्णिमा उद्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमेला खास महत्त्व आहे. हा दिवस शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. महाकुंभाच्या वेळी या पौर्णिमेचे महत्त्व आणखी वाढते. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा करण्याची परंपरा आहे. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी पूजा आणि दान केल्याने सकारात्मक परिणाम मिळतात. या दिवशी लोक उपवास करतात, गंगा स्नान करतात आणि सत्यनारायणाची पूजाही करतात. मंडळी, पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची पौर्णिमा मंगळवार अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी बारा फेब्रुवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपेल. म्हणून उदय तिथीनुसार बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला माघ पौर्णिमा आहे. मंडळी, चंद्रामुळे आपल्या मनावर प्रभाव पडतो असं मानलं जातं. अगदी आपल्या भोवती असलेल्या निसर्गाचा देखील आपल्या मनावर परिणाम होतो. जग खूपच गूढ आहे. अजूनही आपण विश्वाला व्यवस्थित जाणून घेतलेलं नाही. आपलं मन स्थिर व्हावं, पौर्णिमेच्या दिवशी सकारात्मक विचार करावा, उपासना कराव्यात, वादविवाद टाळावेत आणि याच सर्व गोष्टी अमावस्येला देखील लागू पडतात. मंडळी, पौर्णिमेला विविध देवतांची पूजा केली जाते. भगवान विष्णू, महादेव यांची उपासना करणे चांगले असल्याचे मानण्यात आले आहे. त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी लक्ष्मी मातेची उपासना देखील सांगितली आहे. मंडळी, पौर्णिमेच्या दिवशी महिला आपल्या पतीच्या, मुलांच्या आणि एकंदर कुटुंबाच्या कल्याणासाठी उपवास करतात, उपासना केली जाते. महिलांना कुटुंबाचा आधारस्थान मानलं गेलं आहे. तसेच ती कुटुंबाची आधार असल्यामुळे तिच्या प्रकृतीसाठी देखील पौर्णिमेत करण्यात येणाऱ्या उपासना महत्त्वाच्या आहेत. भारताच्या काही भागात पौर्णिमा हा पीक कापणीचा सण म्हणून देखील साजरा केला जातो. शेतकरी चंद्राकडे त्याच्या शेतीच्या वृद्धीसाठी प्रार्थना करतात. आपल्या शेतात हा सण साजरा करतात आणि चंद्रदेवाला नैवेद्य म्हणून गोड पदार्थ अर्पण करतात. ज्योतिषशास्त्रामध्ये देखील पौर्णिमेला खूप महत्त्व प्राप्त झालं आहे. अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही दिवसांच्या ज्योतिषशास्त्रात खूप गहन विचार करण्यात आला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी जन्मलेल्या बालकाची स्थिती चांगली असते. या दिवशी जन्मलेली व्यक्ती विज्ञान, तंत्रज्ञान आणि विकास इत्यादी क्षेत्रात स्वतःचे नाव कमावू शकते. या व्यक्तीकडे सद्गुण आणि नेतृत्व देखील असते. मंडळी, पौर्णिमेचा एक अर्थ म्हणजे पूर्ण होण्याची तारीख. या दिवशी चंद्र पूर्ण रूपात असतो. सूर्य आणि चंद्र समान आहेत. अशा स्थितीत वातावरणात आणि पाण्यात विशेष ऊर्जा राहते. या तिथीचा स्वामी चंद्र. अशा स्थितीत या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या मानसिक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. मंडळी, एका वर्षात बारा पौर्णिमा असतात. प्रत्येक महिन्यात एक पौर्णिमा, अशा एकूण बारा. या पौर्णिमेला एखादा सण नक्कीच असतो. पौर्णिमेच्या दिवशी आकाशात चंद्राचा प्रकाश सर्वत्र पसरलेला आढळतो. या दिवशी खास पूजा देखील आयोजित केल्या जातात, जसे की सत्यनारायणाची पूजा. मंडळी, पौर्णिमा या दिवशी बुद्धांप्रमाणेच अनेक देवांनीही जन्म घेतलेला आहे.
वैज्ञानिकदृष्ट्या पाहता पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची शक्ती खूप जास्त असते. त्यामुळे आपली शारीरिक क्षमता आणि मानसिक क्षमता देखील खूप चांगली असते. शरीराचे आणि मनाचे एक वेगळे संतुलन आपल्याला पाहायला मिळते. काही ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी उपवास देखील करतात, एक वेळचे जेवण करतात, जसे की दिवसभर काहीही न खाता रात्री उपवास आणि चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर सोडला जातो. या दिवशी उपवास ठेवणे हे देखील खूप चांगले असते. वैज्ञानिक दृष्टीने देखील उपवासाचे बरेच महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी जर उपवास ठेवले तर शरीरावर आणि मनावरती सकारात्मक परिणाम होतात, पण तसेच याउलट देखील होऊ शकते. जर दिवसभर तुम्ही आळशी, उदास, खिन्न असाल तर पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण दिवस तुम्हाला तसेच वाटेल. नकारात्मक विचार असतील तर तेच तुमच्यावर जास्त हावी होतील. मंडळी, पौर्णिमा ही देखील एक अशी शक्तिशाली वेळ असते ज्या दिवशी आपण स्वतःला पूर्णपणे समर्पित करतो, पण ते नाते असो किंवा एखादे काम असो. मंडळी, पौर्णिमेच्या दिवशी देखील अनेक उपाय केले जातात, अनेक मंत्रसिद्धी देखील केल्या जातात. तसा हा दिवस फार चांगला मानला जातो. अमावस्येला जसा काळा दिवस म्हणतो तसा हा दिवस नसतो. या दिवशी चांगले कार्य केले जाते, त्यासाठी देखील हा दिवस ग्राह्य धरतात. कारण बऱ्याचदा पौर्णिमेच्या दिवशी अनेक सण देखील येतात आणि म्हणूनच हा एक पवित्र आणि चांगला दिवस म्हणून ओळखला जातो. त्यामुळेच या दिवशी अनेक उपाय केले जातात. लक्ष्मी प्राप्तीसाठी, सुख शांतीसाठी आपापल्या सोयीने लोक उपाय करतात. मंडळी, उद्याची माघी पौर्णिमा. या पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्री किंवा नदीत अंघोळ केली तर आपल्याला पुण्य प्राप्त होईल. पौर्णिमेचा दिवस लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा आणि उपास तसेच उपासना केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहील. आपल्या घरात आपण सत्यनारायण पूजाही करू शकतो. सत्यनारायण कथेचा पाठ आपण घरात पठण केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. मंडळी, असे म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते, म्हणून सकाळी अंघोळ करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमचे सर्व संकट दूर कर व तुझी कृपा सदैव आमच्यावर राहू दे, तू आमच्या घरी ये म्हणून माता लक्ष्मीला आमंत्रित करायचे आहे. चंद्राच्या आगमनानंतर आपण साबुदाण्याची खीर बनवायची आणि ती खीर चंद्रप्रकाशात ठेवून चंद्राची किरणे त्या खिरीत पडल्यावर तिला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे आणि नंतर तो प्रसाद घरातील सर्व मंडळींनी ग्रहण करायचा आहे. याने घरातील धनाच्या आगमनाचे मार्ग मोकळे होतात. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील मुख्य दरवाजावर आंब्यांच्या पानाचे तोरण लावायचे आहे. ते लावल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. आंब्याचे तोरण दारावर लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते व सकारात्मकता निर्माण होते. त्याचबरोबर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते आणि लक्ष्मी माता स्थिर राहते. पौर्णिमेच्या दिवशी कर्पूर होम देखील करू शकता. नारळ घेऊन त्यावर त्यावर सात कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि जमल्यास थोडी पिवळी मोहरी पण टाकायची.
तो नारळ घेऊन त्यातील सर्व कानाकोपऱ्यांमध्ये फिरवायचा. कर्पूर होम करताना आपल्या आराध्य देवतेचे नामस्मरण करावे. अशा प्रकारे तुम्ही पौर्णिमेला उपाय करू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, आपले सर्व संकट दूर होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्यावर कृपा करतील. मंडळी, हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला करू शकता. माता लक्ष्मी ही चंचल असते, ते स्थिर राहण्यासाठी हे सर्व उपाय आपण केले पाहिजेत.